तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
यवतमाळचा दुर्गोत्सव हा देशातील दुसऱ्या क्रमांकाचा उत्सव म्हणून ओळखला जातो. विदर्भासह राज्यभरातून आणि परप्रांतातूनही भाविक यवतमाळ येथे नवरात्रोत्सवात सहभागी होण्यासाठी येतात. त्या अनुषंगाने पोलीस विभागाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. याशिवाय विविध देखाव्यांसाठी यवतमाळचा दुर्गोत्सव ओळखला जातो. यावर्षी सुद्धा अनेक मंडळांनी प्रेक्षणीय देखावे साकारले आहेत. राजस्थानमधील राणी सतो मंदिराचा देखावा, उज्जैन येथील महाकाल मंदिराचा देखावा, अयोध्याचे राम मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर, प्राचीन गुफा, विठ्ठल रूपात देवी आणि वारकरी संप्रदाय देखावा, गुफेतून 12 ज्योतिर्लिंग दर्शन, पंढरपूरमधील नामदेव द्वाराचा देखावा, 71 फूट प्राचीन मंदिर व केदारनाथ मंदिराचा देखावा साकारलाय. याशिवाय दत्त चौकातील स्वर्गीय बब्बी पहेलवान सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळाने गेल्या 50 वर्षापासून अखंड दीप तेवत ठेवला आहे. येथे नित्यनियमाने पूजाविधी केले जातात. आझाद मैदानातील गुजराती दुर्गोत्सव मंडळ दांडिया गरबाकरिता ओळखले जाते. या ठिकाणी 41 किलो चांदीची दुर्गामूर्ती साकारली जाते तर साकारलेली आहे. तर गरबा दांडिया खेळण्यासाठी 30,000 स्क्वेअर फुटाचा मंडप उभारण्यात आला. घटस्थापनेनंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून शहरात दुर्गोत्सव पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी उसळते. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी एक अधिसूचना काढून 23 सप्टेंबरपासून 4 ऑक्टोबरपर्यंत शहरातील वाहतूक व्यवस्थेत बदल केले असून या काळात शहरात जड वाहतुकीस प्रतिबंध घालण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
नमस्कार, आज आपण आलो आहेत यवतमाळ येथील मातोश्री दुर्गोत्सव मंडळ येथे. आपण मंडळाचे अध्यक्ष यांच्याशी बोलूया.
नमस्कार, आम्ही मातोश्री मंडळ दुर्गादेवी इथले सर्व कार्यकर्ते. यावर्षी आम्ही पंढरपूर येथील संत नामदेव महाराज यांचं महाद्वार सादर केलं आहे. आमच्या मंडळाला 5 वर्ष झाले आहे. प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळे देखावे सादर केले आहे. जसं पहिल्या वर्षी आम्ही गोल्डन टेम्पल केलं होतं, दुसऱ्या वर्षी शिर्डी केलं होतं, तिसऱ्या वर्षी अक्कलकोट केलं होतं, चौथ्या वर्षी बंगालचं एक मंदिर केलं होतं आणि पाचव्या वर्षी आता हे आमचं पंढरपूरचं महाद्वार केलं आहे.
तुम्ही 5 वर्षापूर्वी हे मंडळ चालवत आहेत. या मंडळ चालवण्यामध्ये विशेष असं सहकार्य कोणाचं लाभलेलं आहे तुम्हाला?
पूर्ण नागरिकांचा, इथल्या परिसरातील नागरिकांचं सहकार्य आहे आणि आमचे सगळे कार्यकर्ते.
आपण आले आहे यवतमाळ येथील जयकारा दुर्गोत्सव मंडळमध्ये. आपण या सृष्टी दिदीशी बोलूया. या मंडळाने काय काय लोकांसाठी केलेलं आहे?
रक्तदान शिबिर आणि बाकीच्या गोष्टी तर सगळेच करतात, पण आम्ही जे महाप्रसाद असतं, आमचा महाप्रसाद नंतर जे काही उरलेलं धान्य असतं ते आम्ही अनाथ आश्रम, वृद्धाश्रममध्ये वाटप करतो. म्हणजे जिथे खरंच जिथे कुणी अन्नदान करत नाही किंवा ज्या संस्थेला ग्रँट नाही आहे, अशा ठिकाणी आम्ही ते अन्न जे उरलेलं असते ते सगळीकडे दान करतो.
मॅडम, हे किती वर्ष आहे?
हे आमचं 6वं वर्ष.
आणि आजची
हो, पोलिसांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. पण मी खरं सांगू तर माझ्या टीमचं, माझ्या मुलांचं, माझ्या मंडळाचे जे मुलं आहेत त्यांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते, कारण ते एकदम घरच्या लोकांसारखे काम करत आहे, दिवस रात्र झटत आहे, खूप मेहनत घेत आहे.
मॅडम, तुम्ही मंडळाचे संस्थापक आहे, तुम्हाला विशेष असं सहकार्य कोणाचं मिळालेलं आहे आजपर्यंत?
विशेष सहकार्य तर तसं जेव्हापासून आम्ही सुरू केलं, आम्ही हे सगळं घरूनच करत असतो. पण जेवढे काही पप्पांचे मोजके जे मित्र आहेत ते लोक काही थोडंफार सहकार्य करतात, पण जे काही असतं ते घरूनच असतं. आणि आमच्या एरियामधून जे काही थोडाफार हातभार लागतो तो महाप्रसादासाठी, तो स्लम एरियामधून आम्ही आमच्या मागच्या एरियामधून कलेक्ट करतो.
आम्ही आता बघितलेलं आहे की लोकांची गर्दी फार लांब लांब आहे, तर कंपल्सरी किती लोक या ठिकाणी येत असतात?
लाखोच्या वर गर्दी असते, कारण दरवर्षी काहीतरी नवीन त्यांना आम्ही दाखवत असतो. आणि आमची अपेक्षा असते की खेड्यापाड्यावरून जेव्हा लोक येते तर त्यांना काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही त्याचा प्रयत्न नेहमी करत असतो.
आणि यावर्षी असं काय विशेष देखावा आहे?
यावर्षी आम्ही हॉरर थीम ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळं एंटरटेन आहे, त्यामुळं लोकांची गर्दी आणि प्रतिसाद खूप चांगला आहे.
आत्ताच आपण सुशील दिदीशी बोललेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या मंडळातर्फे लोकांचे जे उपयोगी कार्य असतात, जसं अन्नदान वगैरे आणि लोकांना वेळोवेळी सहकार्य करणे, असे कार्य या मंडळातर्फे एक फक्त 9 दिवस नाही तर प्रत्येक वर्षी 365 दिवस हे करत असतात, असं त्यांचं म्हणणं आहे.